अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा आणि तुमच्या दिवसाची सुरुवात श्री स्वामी समर्थाच्या नामस्मरणाने अवश्य करा. तुमचे दिवस खूप आनंददायी, सुखकारक आणि चांगल्या बातमीने जाईल. तर मी आज घेऊन आले आहे तुमच्यासाठी, उद्या असणार आहे दर्श अमावस्या. तर दर्श अमावस्येला आणि महिन्यातील इतर कोणत्याही अमावस्येला आपण प्रत्येक अमावस्येला काही ना काहीतरी उपाय करत असतो आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीनुसार. दहीभात शिंपडणे किंवा लिंबू मिरची बांधणे, घरावरून तांदूळ ओवाळून टाकणे, दिवा लावणे, हळदीचा लेपन देणे, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बरेच उपाय आपण करत असतो. तर आज मी तुमच्यासोबत आणखीन एक असा खात्रीशीर उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला 100% तुमच्या घरातील इडा पिडा आणि शत्रू दूर होतील. तुम्हाला माहितीच आहे, जर आपल्यासोबत काही चांगल्या गोष्टी व्हायच्या असतील, म्हणजे अतिशय मला सर्वांना माहितीच आहे, जर आपल्यासोबत एखादी गोष्ट चांगली घडायची असेल, घडत असेल आणि मध्येच जर ती थांबत असेल, म्हणजे सर्व काही ठीकठाक असताना काहीतरी घरात अघटित होणे किंवा आपल्यावर आर्थिक संकट येणे, असं अचानक जर होत असेल ना, तर ती असते आपल्यावर घरावर असलेली वाईट नजर. त्याला इडा पिडा अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो, किंवा शत्रूची आपल्यावर असलेली जी वाईट नजर असते. तर आपल्या घरातील किंवा घरातील मुख्य परिवारातील व्यक्तीच्या झालेली ती शत्रूची नजर असते जी खूप खूप घातक असते. तर आज मी तुमच्यासोबत ती महत्त्वाचा उपाय मी शेअर करणार आहे. तो अवश्य तुम्ही उद्या सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये मिठासोबत ही एक वस्तू टाकायची आहे आणि खात्रीशीर मी तुम्हाला लिहून देते, हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व बाधा, इडा पिडा, त्याचबरोबर शत्रू नष्ट होतील, आपोआप दूर होतील किंवा ते तुमच्यापुढे गुडघे टेकतील, तुमची माफी मागतील. अवश्य घडणार आहे ह्या गोष्टी. तुम्हाला हा उपाय करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये अवश्य तुम्ही मला नंतर न कळवू शकता की हो, ही गोष्ट घडली आहे, कारण की स्वतः माझ्या फॅमिलीमधील एकासोबत ही गोष्ट घडलेली आहे आणि तो उपाय त्यांनी केलेला होता, म्हणूनच मी तुमच्यासोबत हा उपाय शेअर करत आहे. तर तो उपाय म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला मिठासोबत पांढरे तीळ घालायचे आहेत.
पांढरे तीळ ह्याने जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये घातले, ह्या पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे. घरातील सगळ्यात मुख्य व्यक्तीला जर हे पाणी करून दिलं किंवा स्त्रियांनी घेतलं तरीही घरातील ही बाधा, इडापिडा, शत्रू कायमचे दूर होणार आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, मीठ हा लक्ष्मीचा भाऊ आहे आणि मिठाचे असे अनेकानेक उपाय आहेत ज्यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होऊ शकते. हा अतिशय छोटा उपाय तुम्ही अवश्य करून पहा. तुम्हाला खात्रीशीर मी सांगते, अवश्य फलदायी होणार आहे. मीठ टाकून, तीळ टाकून एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मनामध्ये श्रद्धा आणि भक्तिभाव ठेवायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अगदी हा मंत्र फक्त 11 वेळा म्हणायचा आहे आणि नंतर ह्या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नानविधी आटोपल्यानंतर तुम्ही तुमच्या घरातील देवी देवतांची पूजा षोडशोपचारे करून घ्यायची आहे आणि यानंतर दहीभाताची शीतळाई संध्याकाळच्या वेळी करायची आहे. हा अतिशय साधा आणि छोटा उपाय अवश्य करून पहा. कमेंट बॉक्समध्ये जाता जाता श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटू पुन्हा छान माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन.